हाय फ्रेंड्स, कसे आहात? जयश्री आणि MahaExamss यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण 5 आणि 6 ऑक्टोबरच्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग प्रथम आपण 5 ऑक्टोबरच्या काही चालू घडामोडी पाहूयात. तर पहिली बातमी आहे, चंदीगड हे भारतातील पहिले झोपडपट्टीमुक्त शहर ठरलेले आहे. केंद्रीय गृह व सहकार मंत्री अमित शहा यांनी हरियाणात साबर डेअरी प्लांटचे उद्घाटन केले. रस्ते वाहतूक मंत्रालयाने 1 ऑक्टोबर 2027पासून सर्व इलेक्ट्रिक वाहनांमध्ये AVAS अनिवार्य करण्याचा प्रस्ताव दिला आहे. केंद्रीय मंत्री मनसुख मांडविया यांनी नवी दिल्ली येथे माय भारत मोबाईल ॲप्लिकेशन लॉन्च केले. पुढे पाहूया, केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांनी हरियाणातील मानेसर येथे नमो व्हॅनची पायाभरणी केली. RBIने 1 ऑक्टोबर 2025पासून निष्क्रिय खाती व दावा न केलेल्या निधीच्या परताव्याची योजना जाहीर केलेली आहे. भारतीय सैन्य नवी दिल्लीत 14 ते 16 ऑक्टोबर सैन्य योगदान देणाऱ्या देशांच्या प्रमुखांची संयुक्त राष्ट्र परिषद आयोजित करणार आहे. पुढे पाहूया, ऑक्टोबर 2025मध्ये चार देशांच्या राजदूतांनी भारताच्या राष्ट्रपतींना ओळखपत्र सादर केले. भारताचे डेअरी क्षेत्र हे आता जगातील सर्वात वेगाने वाढणारे क्षेत्र आहे. INS Sutlej 18व्या संयुक्त हायड्रोग्राफिक सर्वेक्षण मोहिमेसाठी पोर्ट लुईस, मॉरिशस येथे पोहोचले. पुढे पाहूया, 6 ऑक्टोबर 2025, केअर स्टार्मर भारत भेटीवर आलेले हे ब्रिटनचे प्रधानमंत्री आहेत. पुढे पाहूया, निर्मला सीतारामन यांनी गांधीनगरमध्ये तुमची राजधानी तुमचे हक्क मोहीम सुरू केली आहे. 69व्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा मुख्य समारंभ 2 ऑक्टोबर रोजी दीक्षाभूमी येथे संपन्न झाला. स्टार्टअपच्या संख्येत भारताचा जागतिक स्तरावर तिसरा क्रमांक लागतो. अस्थायी कामगारांचे सरासरी दैनंदिन वेतन 294 रुपयावरून 433 रुपयापर्यंत वाढवले. 11वी जागतिक हरित अर्थव्यवस्था शिखर परिषद दुबई येथे पार पडली. पुढे पाहूया. राष्ट्रीय वन्यजीव दिन 4 सप्टेंबर रोजी साजरा केला जातो, तर 4 ऑक्टोबर रोजी जागतिक प्राणी दिन साजरा केला जातो. पुढे पाहूया, ब्रिजभूषण अग्रवाल यांची इंडियन चेंबर ऑफ कॉमर्सचे म्हणजेच ICCचे नवे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढे पाहूया, प्रसिद्ध शास्त्रीय गायक व पद्मविभूषण पुरस्कार विजेते पंडित छन्नूलाल मिश्रा यांचे निधन झालेले आहे. तर फ्रेंड्स, थांबूया इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.